भ्रष्टाचार प्रकरणी प्राथमिक शिक्षण विभागाचे तत्कालीन शिक्षणाधिकारी किरण लोहार यांच्यासह पत्नी आणि त्यांच्या मुलाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.
सोलापूर प्राथमिक शिक्षण विभागाचे तत्कालीन शिक्षणाधिकारी किरण अनंत लोहार, त्यांच्या पत्नी सुजाता किरण लोहार, मुलगा निखिल किरण लोहार यांच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम या अन्वये सदर बझार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. त्यांच्याकडे उत्पन्नापेक्षा एकशे अकरा पूर्णांक त्र्याण्णव टक्के अपसंपदा आढळली. दरम्यान लोहार यांनी परीक्षण कालावधीमध्ये भ्रष्ट आणि गैरमार्गानं कायदेशीर तसंच ज्ञात उत्पन्नापेक्षा अधिक पाच कोटी पंच्याऐंशी लाख पंच्याऐंशी हजार सहाशे तेवीस रुपयांची अपसंपदा जमवली आहे. त्यांच्या पत्नी सुजाता लोहार आणि मुलगा निखिल लोहार यांनी किरण लोहार यांना भ्रष्ट मार्गानं अपसंपदा संपादित करण्यास अपप्रेरणा आणि सहाय्य केल्याचं चौकशीत निष्पन्न झालं आहे. त्यामुळं त्यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक यांच्याकडे या प्रकरणाचा तपास आहे. उपाधीक्षक गणेश कुंभार यांच्या नेतृत्वाखाली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधीक्षक अमोल तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. तत्पूर्वी शालार्थ I D प्रस्तावासंदर्भात दाखल प्रस्ताव मंजूर करण्यासाठी लोहारांनी तक्रारदाराकडून लाच घेतली होती. त्यावेळी त्यांना कार्यालयातच रंगेहात पकडण्यात आलं होतं.